हॅलो मित्रांनो, बघा मी गावामध्ये आली आहे. आम्हाला घरावरती ताडपत्री टाकायची आहे. बघा नाशिकच्या मार्केटमध्ये मी आली आहे. इथं आहे ना भरपूर प्रकारचे कापड भेटतात, म्हणजे मेन कापड भेटतात. आता इथून आम्ही एखादं कापड घेऊ आमच्या घरावर टाकायला. पाऊस पडतोय, फोन लावताय घरी.
हॅलो, ताडपत्री किती घेतली?
हे बघा आम्ही ताडपत्री घेतली
1600 रुपये.
1600 रुपयाला ताडपत्री घेतली बघा, घरावर टाकायला 4 महिन्यासाठी. या दुकानातून घेतली बघा, माया प्लास्टिक. चला आता आम्हाला किराणा करायचा आहे. खूप जास्त ऊन पण आहे. बाबा नाशिकचे दहीवडे मला खूप आवडतात बघा, मी आली खायला. फ्रेंड्स बघा इथं आम्ही किराणा घ्यायला आलो आहोत. बघा गावामध्ये इतकी गर्दी आहे ना, काहीतरी गर्दी आहे आणि पावसासारखं वातावरण पण झालंय. बघा या दुकानात आले मी किराणा घ्यायला. बघा इथं किराणा घेऊ आता इथं आम्ही आणि घरी पटकन जाऊ. बघितली का किती गर्दी, आमची गाडी इथं उभी बघा. खूप जास्त गर्दी, खूप म्हणजे खूप जास्त गर्दी आहे. नाशिकला आले मी. नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला खूप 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 प्रेम करा. अजून तुम्हाला घरावरती ताडपत्री कशी टाकतात ते दाखवणार आहे. तर तुमची सर्वांची प्लीज मला खूप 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 जास्त मदत पाहिजे. ब्लॉग जास्तीत जास्त लोकांनी बघा, शेअर पण करा. ठीक आहे. हां, आपल्याला हरभऱ्याची डाळ नाही बरं का, हरभऱ्याची डाळ नाही लिहिली मी,
किती घ्यायची?
डाळ नाही घ्यायची आपल्याला.
ऑनलाईन करता का?
72 रुपये तरी सुट्टी.
फ्रेंड्स बघा आम्ही घरी आलो आणि थोडक्यात वल्ल झालो, इथंच जवळजवळ आलो आणि पूर्ण वल्ल होऊन गेलो बघा. एकदम जोरात बाहेर पाऊस सुरू झालाय बघा. मी पण भिजले, बऱ्यापैकी भिजले आणि हे पण जास्तच भिजले बघा, यांचे कपडे बघा. तर बाहेर बघा पाऊस चालू आहे, ह्या पोरी भिजायचं काम चालू आहे बघा. तर चला आता जेवण करतो, आधी कपडे वगैरे चेंज करते मी. वरती कपडे वर टाकले, काय माहिती ओले झाले का नाही. चला या मित्रांनो जेवायला बघा. इकडनी जायच्या अगोदरच मी ना स्वयंपाक करून ठेवला होता, काही नाही खिचडी भात घातला होता आणि सुकी उसळ केली होती. आणि तिकडनी येताना आहे ना 2 वडेपाव घेऊन आले आणि हे पप्पांनी आंबे दिले होते बघा. खराब पण झाले ते आंबे, ते द्या ठेवून, नाही तर तो द्या ठेवून, तो खराब झालाय ना. हा तो का खाली. नमस्कार मित्रांनो, हे बघा <laughs> नाही काय बघा घरावरती ना ताडपत्री टाकताय मुलं. तर हे पत्रे खूप म्हणजे खूप दिवसाचे पत्रे आहे. तर आहे ना बघा हे पोरांना वरती चढवलंय आणि आता ताडपत्री टाकताय. तर पाऊस पण येऊ राहिला बघा, एवढी घाण साचली बघा. बघा हे पोरं वरती चढले.
ऊन पडायला पाहिजे. गुड्डे इकडे रे माणूस घसरायले.
राहिलंय.
नको काय करू तसं.
<laughs> उतरायचं ना खाली आता.
हा, उतरायचं.
चला, फायनल झालं काम आता. आणि असं गोळा करून ते तिकडं बांधायचं होतं हो, खरंच बरं.
हा ना मग.
करा असंच.